मुंबई क्रिकेट असोसिएशनचं जे अध्यक्षपद आहे त्यासाठीची जी निवडणूक होती ती बिनविरोध झालेली आहे. अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली. त्यानंतर जी खालील बॉडी आहे त्या खालील बॉडीमध्ये विविध पदांसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये उपाध्यक्ष जे पद आहे त्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाचे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध शेट्टी नवीन कृष्णा हे त्यांच्या विरोधात उपाध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. शेलार पवार यांचं यामध्ये एक पॅनल आहे आणि त्या पॅनलमध्ये जितेंद्र आव्हाड हे उपाध्यक्ष पदासाठी या पॅनलचे उमेदवार आहेत. आता जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी आशिष शेलार यांनी मतं मागण्यासाठी एक त्यांच्या सोशल मीडियावरती ट्विट केलं आणि त्यामध्ये एक व्हिडिओ प्रसारित केला. त्या ट्विटमध्ये आशिष शेलार म्हणतात की आजपर्यंत आम्ही सगळ्यांनीच माननीय शरद पवार साहेब असो किंवा माननीय देवेंद्रजी असो या सगळ्यांच्याच नेतृत्वात मार्गदर्शनाखाली क्रिकेटच्या विकासासाठी सातत्यानं काम करत आहोत. यामध्ये पक्षीय भेद कधीच न बाळगता ही निवडणूक आपण लढत आहोत. म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत उद्या 3 ते 6 वाजेपर्यंत मतदान करून पवार शेलार पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा. आणि हा व्हिडिओमध्ये दिसत आहेत जितेंद्र आव्हाड, आशिष शेलार, अजिंक्य नाईक आणि मिलिंद नार्वेकर. आता आशिष शेलार मतं मागण्याचा त्यांचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमुळे ट्विटरवरती ट्रोल झालेला आहे. ट्विटच्या खाली एक पहिली प्रतिक्रिया आहे. महाराष्ट्र देशा नावाचा एक युजर आयडी आहे, त्या युजरनं लिहिलं आहे की आता हिंदू खतरे में नाही का, असा हा सवाल देखील आशिष शेलार यांना या Twitter आयडीनं विचारलेला आहे. त्यानंतर जर बघितलं, MCAचा मलिदा खाण्यासाठी राजकीय विरोधकांसोबत निवडणूक लढवत आहात, जनतेला हिंदुत्वाच्या पुड्या सोडणं बंद करा, असा देखील आता एका युजरनं रिप्लाय केलेला आहे. त्यानंतर बघितलं तर पुनिता तोरसकर नावाचं एक युजर आयडी आहे, त्यामध्ये लिहिलेलं आहे की if shamelessness has a face, very disappointed, अशा पद्धतीचा हा रिप्लाय देखील आहे. त्यानंतर कार्यकर्त्यांना उघडा डोळे, उचला सतरंजा, पवार शेलार पॅनल म्हणे मग विरोधात आहे तरी कोण, अशा पद्धतीचा देखील आता मोठा राखीस नावाच्या एका युजर आयडीनं ह्या पद्धतीचा रिप्लाय केलेला आहे. मी भारती नावाचा एक युजर आयडी आहे, त्यामध्ये त्यांनी अशी कमेंट केलेली आहे की आशिष शेलार तुम्ही शरद पवारांच्या मार्गदर्शनात काम करता आणि सिरियसली मग ते नकोत म्हणून तुम्ही मते का मागता, असा देखील सवाल आता उपस्थित केलेला आहे. मी भारतीय नावाचं हे युजर आयडी आहे. त्यानंतर जर बघितलं आपण एक निखिल नावाचं एक युजर आयडी आहे, त्यांनी ग्रेट म्हणत आशिष शेलार यांच्या जुन्या ट्विटचा संदर्भ दाखला दिलेला आहे आणि त्यांनी एकेकाळी जितेंद्र आव्हाड यांच्यावरती ज्या पद्धतीनं टीका केली होती त्या ट्विटचे सर्व स्क्रीनशॉट आहेत ते आशिष शेलार यांच्या ट्विट खाली मेन्शन केलेले आहेत. आणि जवळपास ते त्याच्यामध्ये आपण जर बघितलं आशिष शेलार यांचं एक जुनं ट्विट आहे, तसेच इशरत जहाँला संतपद बहाल करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांनी अजितदादांच्या पावलावर पाऊल ठेवून आत्मक्लेशाची शिक्षा घ्यावी. एकेकाळी आशिष शेलार यांनी अशी जितेंद्र आव्हाड यांच्यावरती टीका केली होती. आशिष शेलार यांच्यावरती जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी मतं मागण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे ते ट्विटरवरती ट्रोल झालेले आहेत. या MCA निवडणुकीच्या राजकारणावरती, क्रिकेटचं जे राजकारण होतं यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.